नमस्कार मंडळी, सणाच्या वेळेस किंवा आंब्याच्या सीझनमध्ये आपल्याला भरपूर प्रमाणात पुरणपोळीचा घाट घालावा लागतो, तेव्हा आपल्याला बऱ्यापैकी पुरण असं बारीक करावं लागतं. मग घरातल्या मंडळीची आपण मदत मागायला चालू करतो, पण शक्यतो कोणी मदत करत नाही, मग आपल्यालाच करावं लागतं. मग हे पुरण सोप्या पद्धतीनं बारीक कसं करायचं ते बघूयात. आता इथं एक मी मोठा बाऊल भरून हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे, घरची आहे त्यामुळे थोडंसं कलर कमी असतो डाळीला आणि दुकानच्या डाळीला पिवळा कलर जास्त असतो, पॉलिश केलेली असते, त्यामुळे पाव चमचा हळद वापरायची आणि जेवढी डाळ घेतली त्याच्या फक्त दुप्पट पाणी टाकायचं, जास्त पाणी टाकायचं नाही, नाहीतर कुकरच्या बाहेर शिट्ट्यामधून पाणी बाहेर येऊ शकतं. आता इथं आपल्याला डाळ भिजत घालायची काहीच गरज नाही, 3 ते 4 शिट्ट्यामध्ये छान डाळ शिजली जाते आणि तेलही टाकायची गरज नाही. पाण्याचं प्रमाण योग्य असेल तर पाणी पण बाहेर येत नाही आणि छानपैकी अशी डाळ शिजवून घ्यायची आहे. हातानं हे असं दाबलं तर चांगली ती अशी बारीक झाली पाहिजे अशा पद्धतीनं. आता हे सगळं आपली शिजलेली डाळ चाळणीत टाकून घ्यायची आहे, म्हणजे सगळं त्याचा आपल्याला आमटीसाठी जो कट असतो तो पण खाली जातो. आणि डाळ थोडी अशी चाळणीत टाकून स्मॅश करून म्हणजे बारीक करायचं, म्हणजे काय होतं परत आपल्याला गूळ किंवा साखर टाकताना आपण चटका देतो तेव्हा ती निब्बर होते, त्यामुळे डाळ थोडीशी इथं चमच्यानं अशी स्मॅश करून घ्यायची, म्हणजे बारीक करून घ्यायची, म्हणजे ते गुळामध्ये छान मिक्स होते आणि आपल्याला परत जास्त त्रासही होत नाही बारीक करायला. नाहीतर मग गुळात डायरेक्ट डाळ शिजवली तर ती डाळ निब्बर होते आणि बारीक करायलाही आपल्याला खूप वेळ लागतो आणि डाळ थोडी थोडी तशीच राहते त्या बारीक करताना. त्यामुळे ह्या पद्धतीनं डाळ अगोदर शिजलेली डाळ गरम गरम असते, त्यामुळे असं थोडीशी स्मॅश करून घ्यायची. आता काय करायचं, पॅनमध्ये छान तूप टाकून घ्यायचं, म्हणजे काय होतं पुरणशी चटका देताना खाली थोडंसं करपल्यासारखं होतं, हे असं तूप टाकल्यामुळे एकतर पुरणाला आपल्या वासही छान येतो, चव छान लागते आणि चिटकतही नाही पुरण. आता आपण हे टाकल्यानंतर लगेचच त्याच्यामध्ये जेवढी डाळ घेतली त्याच्या पाऊण वाटी गूळ घ्यायचा आहे. गूळ जास्त घ्यायचा नाही, गूळ जर पुरणाला जास्त झाला तर पुरण चिकट होतं जास्त आणि पोळ्याही चिकट होतात, जास्त अशा लुसलुशीत पोळ्या होत नाहीत. त्यामुळं पुरण करताना गुळाचं प्रमाण किंवा साखरेचं प्रमाण पाहूनच घ्यायचं, जेवढी डाळ आहे त्याच्यापेक्षा जास्त घ्यायचं नाही, अर्धी वाटी जरी घेतलं तरी चालू शकतं. आता इथं आपण गूळ सगळा त्याच्यामध्ये वितळून घेतलेला आहे. आता गॅस बंद करायचा आणि ह्या स्टेजला आपण चाळणीतून हे पुरण बारीक करणार आहोत, कारण गुळामध्येही काही केर कचरा खडे असतात बऱ्याच वेळेस, त्यामुळे असं चाळणीतून हे पातळ पुरण झालेलं असतं चांगलं पाण्यासारखं, त्या स्टेजला आपल्याला ते चाळणीत घ्यायचं आहे आणि पटकन आपलं 1 ते 2 मिनिटाच्या आत हे पुरण सगळं खाली जातं. आपण काय करतो, गूळ मिक्स केल्यानंतर तसंच ते आटू देतो, त्यामुळं परत आपल्याला ते चाळणीतून बारीक करताना खूप जड जातं.
आणि ग्लास पेला याच्या मदतीनं ते बारीक करावं लागतं. पण या पद्धतीनं जर तुम्ही केलं तर ते पातळ असतं आणि चाळणीतून लगेचच खाली जातं आणि राहिलेलं थोडं थोडंसं ते बारीक ते पण थोडंसं हलवलं की लगेच खाली जातं. हेच आपली ट्रिक आहे की पुरण 1 ते 2 मिनिटाच्या आत कितीही असू द्यात बारीक करण्यात येतं आणि इतर कोणाची मदतही घेण्यात येत नाही. पटकन आपल्याला तिथंच किचन ओट्यावर हे पुरण बारीक करता येतं. या पद्धतीनं 2 ते 3 मिनिटाच्या आतच हे सगळं भरपूर पुरण असेल तर असं हे खाली जातं आणि आता हे सगळं पुरण खाली जातं, चाळणीचंही चांगलं निघतं आणि हे पुरण आता आपल्याला नंतर कढईत टाकून परत त्याच्यातलं सगळं पाणी आटवून घ्यायचं आहे. याच पद्धतीनं कोणतंही पुरण साखरेचं असू देत किंवा गुळाचं तर त्याच्यामध्ये काही एखादा खडा असू शकतो गुळामध्ये, त्यामुळे ते पण निघला जातो. आणि या पद्धतीनं पुरण बारीक केलं तर एकदम पटकन होतं, इतरांची मदत घ्यायची गरज पडत नाही आणि गरम असल्यामुळे ते चाळणीतून लगेच केलं जातं, आपलं कामही पटकन होतं. या पद्धतीनं हे असं चटका देऊन घ्यायचं, परत खाली थोडंसं हलवत राहायचं. तूप टाकल्यामुळे जास्त चिटकतही नाही आणि गॅसची फ्लेम थोडीशी मीडियम ठेवून हे पुरण आटवून घ्यायचं आणि छान चटका बसल्यानंतर एक चमचा टाकायचा, उभा राहिला की आपलं पुरण झालं समजायचं आणि वेलची पूड टाकून पुरण तयार. धन्यवाद.